महानगरपालिकेच्या मुख्यालयातील सार्वजनिक टॉयलेट्स नागरिक व कर्मचाऱ्यांसाठी खुले करा - उमाकांत दाभोळे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या मुख्यालयात दररोज शेकडो नागरिक विविध शासकीय कामांसाठी भेट देतात. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने कर्मचारी वर्ग दिवसभर या इमारतीत कार्यरत असतो. अशा परिस्थितीत सर्वांना सार्वजनिक टॉयलेटसारखी मूलभूत सुविधा उपलब्ध असणे आवश्यक आहे. मात्र सध्या महापालिकेच्या मुख्यालयातील बहुतांश टॉयलेट्स कुलूपबंद असून नागरिक व कर्मचाऱ्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. तळमजल्यावर केवळ एकच टॉयलेट वापरासाठी खुले ठेवण्यात आले आहे. यामुळे त्या टॉयलेटवर अतिवापराचा ताण पडत असून स्वच्छतेची स्थिती अत्यंत वाईट झाली आहे. पहिल्या मजल्यावरील दुसरे टॉयलेट केवळ काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मक्तेदारीत असून सर्वसामान्य नागरिक व कर्मचारी यांना त्याचा वापर करण्यास मनाई आहे. प्रशासनाने सार्वजनिक सुविधा बंद ठेवून त्यांचा केवळ अधिकारी वर्गासाठी वापर करणे हे अत्यंत चुकीचे व अन्यायकारक आहे. ह्या समस्येमुळे सर्वसामान्य नागरिक तर त्रस्त आहेतच, परंतु कर्मचारी वर्गालाही दिवसभर कामकाज करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. विशेष म्हणजे सध्या मधुमेह म्हणजेच शुगर असलेल्या नागरिक व कर्मचारी वर्गासाठी ही समस्या अधिक गंभीर बनली आहे. अशा रुग्णांना वारंवार टॉयलेटची गरज भासते, मात्र टॉयलेट्स बंद असल्यामुळे त्यांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. आरोग्याच्या दृष्टीने ही बाब अत्यंत संवेदनशील आहे. महापालिकेच्या मुख्यालयातच अशी अवस्था असेल तर शहरातील इतर सार्वजनिक टॉयलेट्सची स्थिती काय असावी, असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे नागरिक व कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध असलेल्या या मूलभूत सुविधांचा तातडीने पुनर्विचार करून सर्व टॉयलेट्स खुले करणे आणि त्यांची स्वच्छता व देखभाल नियमित ठेवणे आवश्यक आहे. आपण या गंभीर समस्येची तातडीने दखल घेऊन कार्यवाही कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ह्या आशयाचे निवेदनपत्र देऊन उमाकांत दाभोळे यांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील व उपआयुक्त नंदू पडळकर यांच्याकडे मागणी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.